महारुख महानिंब झाडाची सविस्तर माहिती कुळ सिमरुबेसी अन्य भाषेमध्ये नावे मराठी महारुख महानिंब हिंदी लिंबडो महारुख गुजराती मोटो अर्डुसो कन्नड दोढुमर हे संस्कृत महानिंब अटरुश इंग्रजी ट्री ऑफ हेवन लॅटिन एलियथस एक्सेलसाप आढळणारा परिसर श्रीलंका भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे भारतात गुजरात राजस्थान मध्य प्रदेश महाराष्ट्र जंगलामध्ये आढळून येतो ऐतिहासिक माहिती या भव्य सुंदर व पांझडी वृक्षाचा महानिंब असा उल्लेख जुन्या संस्कृत वैद्यक ग्रंथांत धनवंतरि आणि राजनिघंटू आला हा मूळचा भारतीय आहे याचे शास्त्रीय वर्णन प्रथम विलियम रॉक्सबर्ग यांनी एक हजार सातशे मध्ये केले वर्णन हा एक मोठा वृक्ष आहे हा उंच वाढणारा मोठा वृक्ष आहे हा सु एक आठ दोन चार मी उंच व जलद वाढणारा असून त्याचा घेर एक आठ दोन चार मी असतो साल फिकट करडी भूरी व खरबरीत असते पाने मोठी दोन पाच सेमी लांब संयुक्त एकाआड एक समदली पिच्छाकृतीदले एक शून्य द्वेग पाच सेम्मी लांब तळाशी तिरपे व दातेरी ती विविध आकारांची असतात फुले पिवट लहान असून ती फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये पानांच्या बगलेतील शाखायुक्त फुलोयावर फुलांत संदले पाच पाकळ्या पाच बाहेर वळलेल्या असतात फळे उन्हाळ्याच्या शेवटी येतात ती सपक्ष व एकबीजी असतात फळाच्या मध्यावर एक चपटे बी असते झाड दिसायला सुंदर असते म्हणून काही लोक घरासमोर शेतात लावतात गुणधर्म महारुख याची साल कडू असते महारोग कुष्ठरोग झाल्यास महारुखची साल कुटून तशीच कच्ची त्यात खडीसाखर व जिरे टाकून खातात उपयोग याच्या लाकडापासून घरासाठी फाटे मायली टेबल खुर्च्या कपाट दरवाजे खिडक्या तयार करतात